नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणे सुरू झालेले आहे आजपासून आणि लाखो महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर नेमकं काय करायचं आहे, कोणत्या नंबरला कॉल करायचा आहे म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील, तर ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झालेले आहे, काहीच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर नेमके आपल्या खात्यावर किती जमा झालेले आहे, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जेवढी रक्कम जमा झालेली आहे तर या ठिकाणी व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी कॉमेंट्स करून सांगा की माझ्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. तर आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर बघा या ठिकाणी, तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी काही बँकेचे नंबर देण्यात आलेले आहे आणि या सगळ्या बँक ज्या आहे त्या नॅशनलाइज बँक आहे, त्यांचे नंबर देण्यात आलेले आहे आणि त्यांच्या मार्फत ही फ्री सेवा पुरवल्या जाते. तर या ठिकाणी काय करायचं आहे की आपलं खातं जर H D F C बँकमध्ये असेल तर आपल्याला या ठिकाणी हा नंबर देण्यात आलेला आहे. या नंबरला काय करायचं आहे, आपल्याला फक्त मिस कॉल द्यायचा आहे. म्हणजे मिस कॉल दिल्यानंतर आपल्या खात्यावर जेवढी काही रक्कम आहे, जी रक्कम जमा झालेली आहे तर ती लगेच आपल्याला मेसेज येणार आहे की आपल्या खात्यावर एवढे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी खाली बऱ्याच महिला भगिनींचे जे काय अकाउंट आहे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आहे, तर यासाठी जो काही नंबर देण्यात आलेला आहे बघा या ठिकाणी झिरो नाईन फोर वेळेस two eight one eight one eight. तर या ठिकाणी काय करायचं आहे, फक्त मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर लगेच आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही. त्यानंतर या ठिकाणी खाली I C I C I बँकचा number देण्यात आलेला आहे, त्यानंतर कॅनरा बँकचा नंबर आहे, त्यानंतर बँक ऑफ बडोदा, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि इंडियन बँक. तर या सगळ्या बँकचे नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ स्लो करा वाटलं असतं आणि हा नंबर या ठिकाणी लिहून घ्या, आपली बँक नेमकी कोणती आहे आणि लगेच आपल्या फोनद्वारे या नंबरवर फक्त काय करायचंय, मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर लगेच आपल्याला एक एस एम एस येईल, म्हणजे मेसेज येईल आणि आपल्याला नेमकं कळून जाईल की आपल्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे किती पैसे जमा झालेले आहे. आणि हे अगदी सोपं आहे, अगदी साध्या फोनद्वारे सुद्धा आपल्याला करता येईल. तर अशा प्रकारच्या ह्या काही बँक आहेत. त्यानंतर पुढच्या बँक बघूया. बरेच लाडक्या बहिणींचे इतरही बँकेत खाते आहे, तर त्या बँक सुद्धा आपण बघूया या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी परत दुसरी एक लिस्ट आहे. तर यामध्ये इंडियन ओव्हरसीज बँक आहे, I D B I bank आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर पंजाब सिंध बँक आहे, युको बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, धनलक्ष्मी बँक आहे आणि येस बँक. आणि या ठिकाणी त्यांचे नंबर पण देण्यात आलेले आहे. याला काय करायचं आपल्याला फक्त मिस कॉल द्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपली कोणती बँक आहे त्यानुसार लगेच या नंबर घ्या आणि या नंबरला मिस कॉल द्या, म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊन जातील आणि त्याची माहिती पण आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो अजून एक पेज आहे, तर ते सुद्धा बघूया आपण, त्या पेजवरच्या बँक सुद्धा बघूया. बघा हे शेवटचं पेज आहे आणि या अंतर्गत ज्या काही बँक्स आहे तर त्या बँकमध्ये सुद्धा आपलं खातं असू शकतंय. तर तिथे एकदा चेक करण्यासाठी आपल्याला जसं कर्नाटक बँक आहे, साऊथ इंडियन बँक आहे, फेडरल बँक आहे, Bandhan bank, R B L bank, Saraswat bank, Karur Vysya bank आणि या ठिकाणी डी सी बी बँक आणि त्यांचे हे नंबर देण्यात आलेले आहे. बघा आपलं यापैकी कोणत्या बँकमध्ये अकाउंट आहे तर या नंबरवर आपल्याला काय करायचं आहे, मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर आपल्या खात्यावर लगेच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, लगेच आपल्या खात्यावर पुढील म्हणजे आजपासून पुढील तीन दिवस सलग हे पैसे जमा होत जाणार आहे. त्यामुळे जर आज आलेले नसेल तर या बँकचे जे काही नंबर आहे तर त्याला मिस कॉल द्या, त्यानंतर लगेच आपल्या खात्यावर पैसे जमा झाल्याचं आपल्याला कळून जाईल. आणि जर होऊ शकते काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर उद्या जमा होऊ शकतात, उद्या जमा होऊ शकतात, काहींच्या खात्यावर परवा जमा होऊ शकतात. सलग तीन दिवस हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.